MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. ज्ञानाने संपन्न असणारी पिढी हेच राष्ट्राचे खरे वैभव असते. ग्रामीण भागातील मुले ज्ञानापासून दुर्लक्षित राहिली तर येणाऱ्या पिढ्या दुबळ्या राहतील, त्या बौद्धिकदृष्ट्या सबळ व्हाव्यात म्हणून प्राध्यापक RB. Jadhav sir यांनी स्थापन केलेली श्री सिद्धनाथ शिक्षण संस्था ही ज्ञानभक्तीचे सुंदर मंदिर आहे, असे प्रतिपादन थोर विचारवंत आणि प्राचार्य यशवंत पाटणे यांनी श्री सिद्धनाथ शिक्षण संस्थेच्या 45व्या वर्धापन दिन कार्यक्रमामध्ये बोलताना केलंय. यावेळी अध्यक्षस्थानी कराड साखर कारखान्याचे मॅनेजिंग डायरेक्टर MR Kadam होते. पाटणे यावेळी पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये ओवी नवनाथ पोळ हिने यश मिळवल्याबद्दल तिचा आणि तिचे पालक यांचा सत्कार करण्यात आला. तसेच नॅशनल टॅलेंट सर्च परीक्षा यशस्वी झालेल्या एकूण 95 विद्यार्थ्यांचा सत्कार ट्रॉफी, मेडल आणि रोख रक्कम देऊन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्राचार्य पाटणे पुढे म्हणाले, माणसाच्या दुःख दारिद्र्याचे मूळ हे अज्ञान अंधश्रद्धेत असते. हे ओळखून महात्मा फुले, कर्मवीर भाऊराव पाटील, बापूजी साळुंखे अशा शिक्षण तपस्वींनी गोरगरीब लेकरांना ज्ञान प्रकाशाच्या वाटेवर आणले. त्यांच्या शिक्षण प्रसाराचा वारसा प्राध्यापक RB. Jadhav आणि प्राध्यापक सौ शीलाताई जाधव यांनी मोठ्या निष्ठेने जपला. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांच्या जीवनात ज्ञानाची पौर्णिमा फुलते. कोणताही विधायक संकल्प सिद्धीला जाण्यासाठी प्रचंड आशावाद आणि ध्यास लागतो. त्या ध्यासातून इतिहास निर्माण होते. प्राध्यापक RB. Jadhav यांचा संकल्पसिद्धी हा ग्रंथ संस्थेच्या वैभवशाली कार्याचा दस्तावेज आहे. उद्याच्या सुसंस्कृत पिढ्या घडवण्यासाठी प्रत्येक ज्ञानयात्रीने हा ग्रंथ वाचला पाहिजे. यावेळी संस्थेच्या खजिनदार सरिता शिंदे, संचालक सुगंधराव जगदाळे, सर्व पालक विद्यार्थी उपस्थित होते. आभार मुख्याध्यापक लालासाहेब दडस यांनी मानले, तर सूत्रसंचालन शिक्षक जितेंद्र खरात यांनी केले. MAN CHOUFER NEWSसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहेरे. MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.